स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद मुळेखण उरण येथे जेएसएस एस रायगडची स्वच्छता जनजागृती रॅली जे एस एस रायगडच्या माध्यमातून स्वच्छता व कापडी पिशव्यांचे वाटप जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना स्वच्छता जनजागृती माहिती आरोग्यविषयक जनजागृती व कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुळेखण उरण येथे स्वच्छता जनजागृती रॅली स्वच्छता व कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या अध्यक्ष डॉ नितीन गांधी उपाध्यक्षा सौरत्नप्रभा बेल्लेकर संचालक डॉ विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जेएसएस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राबवण्यात येणार आहे अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे या स्वच्छता व आरोग्य जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून मुळेखड उरण या ठिकाणी स्वच्छता जनजागृती रॅली स्वच्छता व कापडी पिशव्यांचे वाटप या उपक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रमाधिकारी सौकल्पना म्हात्रे प्रशिक्षिका सौ सोनिया पाटील ग्रामपंचायत सदस्य सौ उज्वला म्हात्रे अंगणवाडी सेविका संवंदना पाटील सौसविता म्हात्रे व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला आवाज महामुंबईच्या चॅनेल्ससाठी मिलिंद खार पाटील सहतृप्ती भोईर उरण डा मार स्वच्छ को। स्वच्छ व सुंदर देशाची होती देशाची होती महात्मा गांधीजीने महात्मा गांधीजी भारत मातेला पुन्हा मुलींचा झोपडा स्वच्छ भारत स्वच्छ भारत